मिरजेत गुप्ताज कोचिंग क्लासेसच्यावतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. शिबिरात 25 रक्तदात्यांचे रक्तदान. डॉ.सोमशेखर पाटील यांची उपस्थिती. miraj सविस्तर वृत्त असे की, येथील गुप्ताज कोचिंग क्लासेसच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर सोमशेखर पाटील यांच्या हस्ते सरस्वती पूजन व द्वीप प्रजनन करून करण्यात आले. यावेळी गुप्ताज कोचिंग क्लासेसचे सचिव राकेश तामगावे, ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे आणि माजी शिक्षण सभापती मनोहर कुरणे, धर्मवीर न्यूजचे संपादक विक्रांत लोंढे, डॉक्टर चंद्रकांत पाटील, मनोज चौगुले उपस्थित होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून ज्ञानदानाचे पवित्र काम करीत असताना रक्तदान शिबिराचे आयोजन करून गुप्ताज कोचिंग क्लासेसने राबविलेला सामाजिक उपक्रम प्रशंसनीय असून आजच्या परिस्थितीत प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे असल्याचे मत प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर सोमशेखर पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. नागरिक राजन काकिर्डे, miraj शहर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी सौ दीपाली माळी यांच्यासह एकूण 25 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तसंकलनाचे काम वसंतदादा पाटील ब्लड सेंटर miraj येथील doctor Ajay Ade, technician Prachi Wayangankar, technician Shubhangi Patil, technician Arjun Ghadge, जनसंपर्क अधिकारी युवराज मगदूम, हेल्पर रमेश कांबळे आदींनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत गुप्ताज कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा गुप्ता सर यांनी केले. यावेळी डॉक्टर सोमशेखर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कारही कृष्णा गुप्ता सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. समाजातील होतकरू, गरीब व हुशार परंतु आर्थिक परिस्थिती नसलेल्या विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलण्याचा गुप्ताज कोचिंग क्लासेसचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे मत ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजन कृष्णा गुप्ता सर, राकेश तामगावे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. शेवटी आभार राकेश तामगावे यांनी मानले. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
कोचिंग क्लासेसचे प्रमुख गुप्ता सर, सचिव तामगावे सर, माझे मित्र आणि पत्रकार कुर्णे साहेब, कोकडे साहेब आणि वसंतदादा ब्लड बँकचे युवराज मगदूम आदी सर्व स्टाफ आणि आपण सर्वांना माझं नमस्कार. शिक्षण क्षेत्रात म्हणजे शिक्षण देणं हाही एक दानच आहे रक्तदानासारखं. त्यामुळे एक फार म्हणजे सेक्रेड म्हणजे पूजनीय काम एक शिक्षक म्हणून आपण करत आहात, तर हे फार म्हणजे ज्येष्ठ काम आहे. आणि माझंही कुटुंबामध्ये बरंच शिक्षक झाल्यामुळे मला त्याचं महत्त्व माहिती आहे. तर त्या दृष्टीने आणि आपण जे सगळं कार्यक्रम करत आहात, उत्तम मुलांना मदत करणं आणि असलं रक्तदान सारखा एक उत्तम कार्यक्रम राबवणं हा सगळं फार प्रशंसनीय आहे. तुमच्या पुढचा वाटचालामध्ये मी शुभेच्छाही व्यक्त आणि आमच्याकडनं काय शक्य आहे ते मदतही करायला आम्ही तयार आहे. आता ब्लड बँक हे वसंतदादा ब्लड बँक आमचे गेल्या 30पेक्षा जास्त वर्ष झालं कार्यरत आहे. हे ब्लड बँक आम्ही काही डॉक्टरांनी मिळून ज्या वेळेला इथं रक्ताची कमतरता होती त्यावेळेला हे सुरू करून त्याची बरंच कामं आम्ही न नफा न तोटा ह्या एक सेवेचं काम असंच सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे फार एथिकल आणि मॉरली चांगलं ब्लड बँक आम्ही ठेवत आहे. तर बरंच कॉम्पिटिशन आणि बरंच नवीन नवीन ब्लड बँक येतात, तरीसुद्धा आपण पत्रकार आहात तर तुमच्याच विनंती आहे की अशा ब्लड बँकना तुमच्याकडनं जरा नाव सगळ्यांना कळेल किंवा आमचं काम सगळ्यांना कळेल असं प्रयत्न करा म्हणून माझं विनंती करतो. आणि विद्यार्थ्यांना शिक्षण तर तुम्ही देतच आहात, त्याच्याबरोबर रक्तदान म्हणजे हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ताच्या पिढीला आरोग्य शिक्षण देणं हे फार आवश्यक आहे. का म्हणजे एकतरी आहाराचं झालं, व्यायामाचं झालं आणि परत बाकी हे आता हे मोबाईल किंवा बाकी मीडियामधनं ज्यांना जे काही डिस्टर्बन्स होतो त्याच्याबद्दल माहिती देऊन त्यांना बरोबर शिक्षणाकडे लक्ष ठेवून उद्या उत्तम नागरिक होऊन आपला देश सेवेत त्यांना तुम्ही तयारी करता, तर त्याच्यासाठी लागणारे जे वैद्यकीय दृष्टीने जे शिक्षण लागतील किंवा आरोग्याच्यासाठी जे शिक्षण लागतील त्याच्याबद्दल माहिती जर तुम्हाला द्यायची असेल तर आम्ही तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना ते उपलब्ध करून देऊ. आणि परत मला वाढदिवसाबद्दल आणि इथं बोलवून मला सत्कार करून एवढं संधी दिल्याबद्दल मी गुप्ता क्लासेस, माझे मित्र, ब्लड बँक आणि आपण सर्वांनाही धन्यवाद सांगतो.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या